नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करायचा.
सोनहिरा 3300 रुपयांपेक्षा जादा दर देईल, कामगारांना 100% पगारवाढ, आमदार डॉ. विश्वजीत कदम. कारखान्याच्या 26व्या गळीत हंगामास प्रारंभ. डॉ. पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याने आजपर्यंत शेतकऱ्यांच्या ऊसाला उच्चांकी दर देत वेळेवर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले आहेत. उच्चांकी दर देण्याची परंपरा यापुढेही कायम राहणार आहे. चालू गळीत हंगामात एकूण 13 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त गाळप झाल्यास कारखाना प्रतिटन 3300 रुपयांपेक्षा जादा ऊस दर देईल. यापुढे जेवढे उच्चांकी गाळप तेवढा उच्चांकी दर दिला जाईल, असा विश्वास आमदार डॉ. विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला. डॉ. पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखान्याच्या 2025-26च्या 26व्या गळीत हंगामाचा प्रारंभ कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार मोहनराव कदम यांच्या उपस्थितीत आमदार डॉ. विश्वजीत कदम व त्यांच्या पत्नी स्वप्नाली कदम यांच्या हस्ते झाला. यावेळी खासदार विशाल पाटील, कारखान्याचे उपाध्यक्ष दिलीपराव सूर्यवंशी, संचालक रघुनाथराव कदम, डॉक्टर शांताराम कदम, जयसिंगराव कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, डॉक्टर जितेश कदम, संचालक दीपक भोसले आदी उपस्थित होते. आमदार डॉक्टर कदम म्हणाले, कारखाना चालू गळीत हंगामात 14 लाख टनाचे ऊसाचे गाळप करणार आहे. सोनहिरा कारखान्याचे साखर उत्पादन व विविध उपपदार्थ निर्मिती प्रकल्पही चांगल्या प्रकारे चालवले आहेत. डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखाना देशातील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना ठरला असून यामध्ये शेतकऱ्यांसह कारखान्याचे कामगारांचे मोठे योगदान आहे. तेव्हा कारखान्यातील सर्व कामगारांना 10% पगारवाढ लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला, असे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी सांगितले. खासदार विशाल पाटील म्हणाले, डॉक्टर पतंगराव कदम यांनी दूरदृष्टी ठेवून येथे दुष्काळी भागाच्या विकासासाठी साखर कारखाना उभा केला. त्यानंतर सिंचन योजनेच्या माध्यमातून पाणी आणले. कारखान्याने सातत्याने चांगला ऊस दर देऊन शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवले. आज जिल्ह्यात सर्वाधिक ऊस उत्पादन करणारा तालुका कोणता असेल तर तो कडेगाव तालुका आहे. स्वागत कार्यकारी संचालक SF Kadam यांनी केलं. यावेळी ऋषिकेश लाड, संचालक भीमराव मोहिते, बापूसू पाटील, PC Jadhav, Tanaji Shinde, Malan Mohite, sarpanch Santosh Karande, Indrajit Salunke, Sunil Patil आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केलं.
केलेली आहे, परंतु जाहीरपणे सांगतो की ती 3280 आपण केलेला, जर तुम्ही 13 लाख टन ऊस क्रॉस केलं तर हा दर हा 3300च्या वर 3350 रुपये करायला सुद्धा Vishwajeet Kadam या ठिकाणी संचालकांबरोबर इथे साडे जे काय आहे 3300 रुपये करायला सुद्धा आम्ही मागे पुढे विचार करतो. आज मला जाहीरपणे सांगायचंय की सगळ्या कामगारांचे पगार 10% या ठिकाणी वाढवण्याचा निर्णय ह्या महिन्या पुढच्या महिन्यापासून आम्ही इथे घेण्याचा एक निर्णय घेतलेला आहे. असे अनेक निर्णय या बाबतीमध्ये आज खरं गेल्या वर्षी या वर्षी आम्ही 3200 दर देऊन प्लस 80 रुपये.